नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो आपल्या व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची साथ हवी आहे. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडत असतं. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसते ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचाच विचार करतात त्यांची प्रगती ही कायम होत असते. लाख मोलाचा सल्ला ऐका. मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आधार केला तर नाव होत असते. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूसपण जपतो, पण कर्तृत्वाने आपण कायम लक्षात राहत असतो. नेहमी लक्षात असू द्या, माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळचं सुखदुःख अवलंबून असतं. आयुष्यात कधी कधी असं वाटतं की आपण उगाच मोठे झालो, कारण तुटलेली मनं आणि अपुरी स्वप्न पूर्ण करता करता आयुष्य निघून जातं. यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता. एकदा आपले कर्तव्य सिद्ध झाले की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदराने झुकतच असतात. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने हारलो आहोत. जीवन असे जगा की तुम्ही जे जग सोडून जरी गेला ना तरी तुमच्या आठवणी जिवंत राहिल्याच पाहिजे. निवड, संधी आणि बदल या तिन्ही पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसता निवड करता आली तर बदल आपोआप होतो. संधीसमोर दिसूनही त्याला जीवन किंवा निवड करता येत नाही, त्याच्यात कधीच बदल घडवता येत नाही.
आयुष्यात जोखीम पत्करा. जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हारलात तर मार्गदर्शन कराल. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जगणं म्हणजेच आयुष्य. जेवढं मोठं स्वप्न असेल तेवढे मोठे संघर्ष असेल आणि जेवढं मोठं संघर्ष असेल तेवढं मोठं यश देखील असेल. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत तुम्हाला सोडावीच लागेल. संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्हीही नसतात. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं ना, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. ज्या गोष्टींना माणूस नाकारत. तर स्वामी भक्तांनो, असेच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, कष्टाचा आवाज कोणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकत असते. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथं जावं त्याचं सोनं करूनच यावं. तोंडावर स्पष्ट बोलणारी लोकं परवडली, पण हसून खोटं बोलणारी नकोत. संयम ठेवा. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून हे जावंच लागत असतं. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. यासाठी आपलं दुःख चार चौघात सांगू नका. मन शांत ठेवून तुम्ही हे विचार नक्कीच ऐका. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. जेवढे मोठे स्वप्न असेल तेवढं मोठं संघर्ष असेल आणि जेवढं मोठं संघर्ष असेल तेवढं मोठं यश देखील असेल. मीपणा आला की कमीपणा घ्यायला कोणी तयार होत नाही. फटाक्यांचा लख्ख प्रकाश पाहण्यात अख्खं बालपण सरत प्रकाशाच्या मागे काळा धूर दिसायला मात्र मॅच्युरिटी यावी लागत असते. माऊली सांगतात, या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नाही, तुमचे वाईट दिवससुद्धा. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारतात, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देत असते. श्वास सोडल्यानंतर माणूस एकदाच मरत असतो, पण जवळच्या व्यक्तीने साथ सोडली तर माणूस दररोज मरणाचा अनुभव घेत असतो. माणसाला माणसापासून दूर करणारी गोष्ट म्हणजे आपली जीभ आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. डावपेच हे बुद्धिबळामध्ये चांगले दिसतात, पण तेच नात्यांमध्ये नाही चालत. आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची साथच हवी आहे.
राग सर्वात खालची भावना, ती तुमच्या प्रतिभाशक्तीला ढासळते आणि तुम्हाला चुकीच्या गोष्टी करायला भाग पाडत असते. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो अथवा न देवो, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देत असतात. अतिविचार करण्याची सवय माणसांचा आनंद हिरकावून घेत असते. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात. अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. इतरांना समजावून सांगण्यापेक्षा स्वतःला समजावून सांगावं, कारण स्वतःच बदल कारण जास्त सोपं असतं. ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला एक इशारा पुरेसा असतो आणि ज्याला नसतं त्याला आयुष्यभरातही ते कळत नाही. नेहमी लक्षात असू द्या, कदर करायला शिका. ना आयुष्य परत येतं ना आयुष्यातील माणसं. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. कारण ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळही असलीच पाहिजे. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस आपण एवढं प्रामाणिक राहायचं. जीवनाला श्रीमंतीचा साज असावा, पण त्यात संपत्तीचा माज नसावा. कारण तुम्ही सृष्टीचे पाहुणे आहात, मालक नाही. पाहुणचार संपला की कळणारसुद्धा नाही, स्वतःची राख झाली की माती. काही व्यक्तीचे आयुष्यामध्ये स्थान हरवल्या हाता हारातल्या धाग्यांप्रमाणे असते. दिसणे महत्त्वाचे नाही, पण असणे महत्त्वाचे असते. समजावून सांगण्यापेक्षा स्वतःला समजावून सांगावं, कारण स्वतःच बदल करणं जास्त सोपं असतं. ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला कळतही असतं. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आपलं आयुष्यच बिघडत असतं. कौतुक बऱ्याचदा लांबच्याकडून होतं, जवळच्यांचा सगळा वेळ शंका घेण्यात आणि नाव ठेवण्यातच जात असतो. प्रयत्न करत राहा. जे करायचं ते एका दिवसात नाही होणार, पण एक दिवस नक्कीच होणार. मनातली माणसं आणि पायातली बूट इजा करत असतील तर समजून जावं ते आपल्या मापाचे राहिले नाहीत. मनाने एवढे चांगले राहा की तुमचा विश्वासघात करणारा पण आयुष्यभर तुमच्याजवळ येण्यासाठी रडलाच पाहिजे. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली. जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. माणूस नेहमी देवासमोर भिकारी आणि भिकाऱ्यासमोर देव असण्याचा देखावा करत असतो. वेळ सगळ्यांवर येते आणि वेळ सगळ्यांची येते.
आयुष्य यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावं लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर. त्या स्वच्छ फळ्यावर आपण कालचेच धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल पण प्रतिभावंत नक्कीच असतो. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचे दोष द्यायला वेळच मिळणार नाही. उत्तम आणि उच्च पदवी ही सुद्धा ऐपतच आहे. नुसतं स्वाभिमान आहे पण कोणतीच पात्रता नाही, ती माणसं जास्तीत जास्त मृगर असतात. तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलाच खोडलबर जिभेवर चालत नाही. यशस्वी लोकांचे गुणधर्म काय असतात? यशस्वी लोक हे संयमी असतात. एखाद्या अप्रिय घटनेने ते गडबडून जात नाहीत. ते तडफाफडफी निर्णय घेत नाहीत. ते नेहमी शांत डोक्याने निर्णय घेतात. ते सर्वांगीण विचार करतात. अपेक्षित परिणामासाठी वाट बघण्याची तयारी असते. लोक हसायला येतात, पोसायला येत नाहीत. आधार आणि उधार दोघांनाही धार असते, जी गरज संपल्यावर देणाऱ्यालाच कापत असते. जशास तसे वाग वागा. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, लोक काय म्हणतील याची पर्वा करायची नाही, म्हणजे माणसाला सुख लागतं. समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. झुका तितकंच जितकं बरोबर आहे. विनाकारण झुकण्याने सुद्धा दुसऱ्यापुढे आपली लायकी कमी होत जाते आणि समोरच्याचा अहंकार वाढत जात असतो. सुखी माणसांच्या मनात कायम दुःख गेलेली ही भीती. मग सांगायचं जगामध्ये सुखी माणसं किती आहेत? माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे याला महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तरुणापर्यंत तर गुणाचं आयुष्य मरणापर्यंत असतं. नेहमी लक्षात असू द्या, संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्हीही नसतात. लिहिलेलं वाचणं हे पण कला असते. काही जण फक्त शब्दच वाचत असतात. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं ना, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. कितीही कोणापासून दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणून स्वभावसुद्धा माणसाने कमावलेले सर्वात मोठं धन आहे. कदर करायला शिका. ना आयुष्य परत येतं ना आयुष्यातील माणसं. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते आणि जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसत असते. एकदा आपले कर्तव्य सिद्ध झाले की संशयाने बघणाऱ्या नजरासुद्धा आधाराने झुकतच असतात. माऊली आपल्याला परत सांगतात, कोणीही पाहत नसताना आपलं काम जबाबदारीने करणं म्हणजेच प्रामाणिकपणा असतं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
माऊली सांगतात, आणि तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. शब्द दिल्याने निर्माण होते आशा आणि दिलेला शब्द पाळल्याने निर्माण होतो विश्वास. जग गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा का सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हाच होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल. आयुष्य अशा माणसाबरोबर बरोबर व्यतीत करा ज्यांना तुमचं दुसरं काही नाही, फक्त साथ हवी असते. कष्टाचा आवाज कोणालाही ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकत असते. समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. डाव खेळता येणं सुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहत असतो. नेहमी लक्षात असू द्या, चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य नाही. माऊली सांगतात, संशयाने समजूतदारपणाची वाट आवडली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोपच करत नाही. नेहमी लक्षात असू द्या, कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर अपयश पचवायला शिका, ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. सुखी व्हायला अजिबात खर्च नाही, पण सुखी आहे हे दाखवायला मात्र खर्चच आहे. तुम्ही माझी कामापुरती आठवण काढा, माऊली तुम्हाला नावापुरतं लक्षात ठेवतील. माऊली सांगतात, चुकीच्या गोष्टीला उघड विरोध करा, मग ती तुमची असो वा दुसऱ्यांची. त्याला समजेल त्या भाषेत, त्याला त्याच भाषेत समजून सांगा. या जगात सत्यापेक्षा गोड फळ नाही. कितीही खोटं बोललं तरी त्याचा उद्या नाही. आपण तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील तर तुमचे ध्येय खूपच लहान आहेत हे लक्षात घेऊन जा. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्या नाही. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास नेहमीच भाग पाडत असतात. शब्द हे खूप जपून वापरावेत, ते तलवारीसारखे हृदयही चिरू शकतात. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. स्वामी भक्तांनो, म्हणूनच लोकांना तुमच्या बोलण्यातून नाही तर तुमच्या कृतीतून उत्तरे द्यायला शिका. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका, कारण उद्या जेव्हा मोठे व्हाल ना तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख करून नक्की सांगतील.
स्वतःचे ध्येय हेच स्वतःचे जीवनकार्य समजा. प्रत्येक क्षणी त्या ध्येयाचे चिंतन करण्यातच स्वप्न पहा आणि त्याचाच तुम्ही आधारही घ्या. जगाल जगात तर तुम्हाला तुमचा खरा हितचिंतक शोधायचा असेल तर ते तुमच्यात शोधा. कारण तुमच्या आयुष्याचं भलं फक्त तुम्हीच करू शकता, बाकी कोणी नाही. नेहमी लक्षात असू द्या, गरुडासारखी उंच उडायची असेल तर कावळ्याची संगत तुम्हाला सोडावीच लागेल. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसावर तेवढ्याच प्रमाणात ही विश्वास ठेवत असतो. कारण जर समोरच्या माणसाला तुमच्याशी तोडूनच वागायचं असेल तर तुम्ही कितीही काही केलं तरी त्यात काही बदल होत नसणे हे देखील तसंच कठीणच आहे. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरायला भागच पाडत असते. आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ओळख सगळ्यांशी ठेवा, मात्र विश्वास फक्त स्वतःवर ठेवा. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्यांच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. परिस्थितीची कल्पना असूनही काहीच न करता येणं जास्त त्रासदायक असतं. डोक्यात खूप सारे विचार चालू असतात, पण समोर कुठलाच मार्ग दिसत नसतो. एरवी सहज वाटणारे पॉझिटिव्ह थॉट्स पण समजायला अवघड होऊन जातात. माहिती असतं की ही वेळ पण निघून जाईल, पण त्यावेळी होणारा त्रास, होणारी घुसमट नाही थांबवता येत आणि कधी कधी सगळं काही वेळेच्या हवालीही नाही करता येत. आपल्यासमोर आपलं कोणी पाण्यात गंटाळ्या खात असताना काठावर उभं राहून त्याकडं फक्त बघत राहणं कसं कोणाला शक्य आहे? कळत असतं की ते कुठलंच दुःख परमनंट नाही आहे, पण ती मनाची होणारी घालमेल शब्दात नाही सांगता येत. एक क्षण असा येतो की डोळ्यातल्या अश्रूंनाही आपली दया यावी, त्यांनाही थांबवण्यासाठी विनवणी करावी असं वाटणं, पण सगळं काही व्यर्थ ठरतं. तेव्हा जाणीव होते, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. हे इतरांना समजावून सांगणं सोपं असतं, स्वतःवर वेळ आल्यावर ते आपल्याला कधीच पटत नाही. हीच हतबलता फार वाईट असते. आयुष्यात एखादी गोष्ट करायची असेल तर मेहनत घ्यावी लागते किंवा मेहनत घ्यायची तयारी, ध्यास आणि इच्छाशक्ती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही कुठून आला, तुमची परिस्थिती तसेच तुमचं वयावर निर्भय आहे. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते ना, तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. स्वामी भक्तांनो, जर तुमचा असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, दुसऱ्याला घ्या द्यायला काही नसलं तरी चालेल, पण सन्मान किंवा स्मित हास्य ते दिलेच पाहिजे. यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते ना, त्यापेक्षा दुप्पट मेहनत ते टिकवण्यासाठी करावी लागते. काही वादळी विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठीच येत असतात.
तुमचा शत्रू जितकी दुःख देत नाही त्यापेक्षा जास्त वेदना तुमचे नकारात्मक विचार देत असतात. दिलेलं कधी आठवू नका आणि घेतलेलं कधी विसरू नका. श्वास आणि विश्वास आयुष्यात या दोन्ही गोष्टी खूप गरजेच्या आहेत. कारण श्वास संपला की जीवनाचा अंत आणि विश्वास संपला की नात्याचा अंत. माणसं ही झाडाच्या अवयवांसारखीच असतात. काही फांदीसारखी जास्त दो जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी सतत जी न दिसता सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. स्वतःवर विश्वास ठेवा. काही झालं तरी स्वतःला कधी कमी समजायचं नाही. औषधे खिशात नाही तर पोटात गेले तरच फायदा होतोच. तसेच चांगले विचार हे फक्त मोबाईलमध्ये नाही तर हृदयात उतरले तरच जीवन यशस्वी होत असतो. नेहमी लक्षात असू द्या, आपण मनापासून प्रेम केलेल्या व्यक्तीला आपल्याला सोडून जाताना हृदयात घर करून जात असतात. तेव्हा माऊली सांगतात, जसे आहात तसे राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला आयुष्य कमी पडेल. एकदा श्रीकृष्णाने खूप मोठी गोष्ट सांगून गेले आहेत. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल ना तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला आधी तुमची मनस्थिती बदलायचीच असते. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एकतर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही आहे. आयुष्यात आपणास कोणाची तरी सोबत हवी असते. कधी मैत्री हवी असते, कधी प्रेम हवे असते. प्रेमाची साथ कधीही तुटते, पण मैत्री मात्र चिरकालीन असते. माऊली बोलतात, लोक हे बोलतात, लोक ते बोलतात. अरे लोक बोलतच राहणार आहेत. आयुष्यभर तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, मग तुम्ही ते ऐकून काहीच नाही करणार आहात का लाईफमध्ये? अरे सोडा त्या लोकांचं ऐकणं. ते लोक तुम्हाला पोसायला नाही येणार आहेत हे कायम लक्षात ठेवा. माणसानं कुंडीतले नव्हे तर जमिनीवर लावलेल्या झाडांसारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं. ध्येय गाठण्यासाठी मेहनतीचा वेग इतका जोरात हवा की अडथळे केव्हा आले आणि केव्हा गेले समजले पण नाही पाहिजे. वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. आपलेपणाही खूप जण दाखवतात, पण आपले कोण आहेत ते वेळच दाखवत असते. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी लागते. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसं साथ देतात. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते आणि विश्वास संपला तर संबंध संपतात. माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रामाणिक असावा, कारण की ओळख जरी नावाने होत असली तर आठवणी स्वभावाचीच होत असते. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या नाही.
माऊली बोलतात, जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्यावर रागवू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी ते तुमच्यासाठी जे चांगले आहे तेच देत असतो. इतिहास साक्षी आहे, खवळलेल्या समुद्राचा आणि शांत दिसणाऱ्या माणसांचा कधीच नाच करायचा नाही. चुकीची क्षमा कोणाची मागायची असते तर जो नम्रपणे आपली चूक दाखवतो. काही जण हटकून या तिरस्काराने चुका काढणारे असतात, त्यांची क्षमा वगैरे मागायची नसते. अशांना त्यांच्या भाषेत उत्तर आपण दिलेच पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं ना खूप कमी लोकांना जमत असतं. कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी देत असते. प्रयत्न करताना चुका होतातच, चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश असते. तुम्हाला नाकारणाऱ्यांपेक्षा एवढंच उंच पोचा की त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी मान उंच करावी लागेल. तेथून तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू पण शकाल, पण त्यांना त्यांच्या हातभर तुमची उंची गाठवता येणार नाही. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. माऊली बोलतात, हरला तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हणला पाहिजे. हा खेळ आयुष्यातील सर्वात मोठा किंवा कठीण खेळ होता. एकदा हे विचार नक्की ऐका, टेन्शन, चिंता, दुःख पूर्णपणे विसरून जाल. जेवढ्या लवकर ती गोड विसराल तेवढ्या लवकर तुम्ही खूप आनंदी राहायला लागाल. स्वामी भक्तांनो, एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर तुम्ही फारसं मनावर घ्यायचं नसतं, कारण या जगात असं कोणीही नाही आहे ज्याला सगळेच लोक चांगलंच बोलत असतात. जेव्हा तुम्ही कामाचा आळस करता, नको त्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवता, तेव्हा त्या लोकांचा विश्वासघात करत असता ज्यांचा तुमच्यावर खूप विश्वास आहे. पाप इतका सुंदर पोशाख घालून येते की ते पाप आहे असे माहिती असूनही आपण त्याला कवटाळतच असतो. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.